तर परागीभवन, पिके आणि मधुमक्षिका का महत्त्वाचे आहेत? तर तुम्हाला माहिती आहे की हे दोन घटक सगळे एकमेक, मधमाशी पालन हा विषयच आहे की तो शेतीशी निगडीत आहे. शेती असेल तर मधमाशी पालन आहे, मधमाशी पालन असेल तर शेती. ह्या दोघांमधला एक घटक जरी नसला तरी हा विषय सक्सेसफुल होऊ शकत नाही. याचं कारण असं की याचं कारण असं की जे काही शेतीतली आपली जी काही पिकं आहे हे पिकांना मधमाशा लागतात, कारण की मधमाशा ह्या सपुष्प वनस्पतींवर पूर्णपणे अवलंबून आहे आणि सपुष्प वनस्पती मधमाशांवर अवलंबून आहे, म्हणजे ह्या दोघी एकमेकांवर अवलंबून आहे. तर मधमाशां म्हणजे जी काही सपुष्प वनस्पती, सपुष्प वनस्पती आणि अपुष्प वनस्पती म्हणजे तुम्हाला माहिती आहे, सपुष्प वनस्पती म्हणजे सेल्फ पॉलिनेटेड, की ते हे करू शकतात, म्हणजे स्वतःच फळ निर्मिती करू शकतात. याच्या झा पिकामध्ये एक असतं की जेव्हा पीक होतं तेव्हा त्याला फूल येतं, फूल कळी येते, कळीनंतर फूल आणि फुल फुलानंतर त्याला फळ लागतं. अशी काही पिकं आहेत की ते फूल, कळी, फूल आणि फळ हे एक ते स्वतःच स्वतः निर्माण करू शकतात. पण अशी काही पिकं आहे की त्यांना परागीभवनाची गरज असते, म्हणजे क्रॉस पॉलिनेशनची गरज असते. असं क्रॉस पॉलिनेशन हे फक्त मधमाशाच करत नाही असं नाही, बाकीचे कीटक पण करतात. पण सगळ्यात मोठा जो रोल आहे, जवळजवळ नव्वद टक्के म्हणायला गेलं तरी काही हरकत नाही, परागीभवनाचा नव्वद टक्के रोल हा मधमाशा करतात. आणि मधमाशाच नसतील तर क्रॉस पॉलिनेशन होणार नाही आणि क्रॉस पॉलिनेशन झालं तर आपल्याला फळ खायला मिळणार नाही. त्यामुळं हा परागीभवनावरील पिके आणि मधमाशी पालन हा खूप महत्त्वाचा विषय आहे. तर जेव्हा तुम्हाला ही जी पिकं आहेत, ही जी ॲग्रिकल्चरची जी आपल्या शेतीची जी पिकं आहे ही पूर्णपणे मधमाशीवर अवलंबून आहे. पण आपल्याला जेव्हा परागीभवनासाठी हे असतं की मधमाशांच्या पेट्या सुद्धा आपण भाडेतत्वावरती देऊ शकतो, की हा सुद्धा एक व्यवसाय आहे की डाळिंबाचं पीक असेल, जेवढी काही कुकुरबिटेसिस फॅमिली आहे, घेवडा, पावटा, दोडका, त्याच्यानंतर काकडी, कलिंगड, टरबूज, ह्या सगळ्या पिकांसाठी कंपल्सरी मधमाशा आवश्यकता आहे, मधमाशांची आवश्यकता आहे. कारण की ह्या काय करतात, हे सगळे क्रॉस पॉलिनेटेड क्रॉप आहेत की त्यांना फळ मधमाशी गेली नाही तर त्यांची साईज होत नाही. कंटिन्युअस जर मधमाशांचं जर एखाद्या पेट्या जर आपण ह्या पिकांमध्ये ठेवला तर एकसारखी फळं येतात, म्हणजे टरबूज चांगले एकसारखे येतात किंवा काकडी हे असेल किंवा घेवडा पावटा असेल ते चांगले येतात, म्हणजे त्यांचं उत्पन्न सुद्धा वाढतं. परागीभवन जर मधमाशांनी केलं तर जवळजवळ पस्तीस ते चाळीस टक्के प्रोडक्टिव्हिटी म्हणजे उत्पन्न वाढणार आहे. म्हणजे तिथं शेतकऱ्याला किती फायदा होतोय, म्हणजे दुहेरी फायदा आहे हा शेतकऱ्याला. त्यामुळे परागीभवनातील जी काही पिकं आहे आणि मधम मधमाशी पालन आहे हे महत्त्वाचं काय आहे की हे दोन्ही एकमेकांवर अवलंबून आहे, त्यामुळे हे महत्त्वाचं आहे.